ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Shiv Sena Uddhav Thackeray गटाच्या नेत्या अयोध्या पोळ या सध्या चांगल्याच चर्चेत आल्या आहेत. अयोध्या पोळ यांची एक ऑडिओ क्लिप सध्या वाऱ्याच्या वेगाने व्हायरल झाली आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे या ऑडिओ क्लिपमध्ये संजय राठोड यांना चपलेने मारण्याची भाषा करण्यात आली आहे. मंत्री राठोड यांच्या कार्यकर्त्यांशी अयोध्या पोळ या बोलत होत्या तेव्हा त्यांनी हा उल्लेख केल्याचं समोर आलं आहे. मात्र अयोध्या पोळ यांच्या या कथित ऑडिओ क्लिपची कुणीही पुष्टी करत नाहीये. ठाकरे गटाच्या नेत्या असलेल्या अयोध्या पोळ यांची ही ऑडिओ क्लिप खूपच व्हायरल झाली असून त्या संजय राठोडांना चपलेने मारण्याची भाषा करत असल्याचे दिसत आहे. त्या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकू येत असल्यानुसार संजय राठोड यांच्या एका कार्यकर्त्याने अयोध्या पोळ यांना कॉल करत आधी जय महाराष्ट्र म्हटलं आणि त्यांच्यातील संवाद झाला. कार्यकर्त्यांनी विचारलं, ते संजय राठोडचं काय झालं, त्या पोस्टमध्ये काय आहे? अयोध्या पोळ म्हणाल्या, तुम्ही जे नाव घेतलं ना कुठल्या व्यक्तीचं, त्या माझ्या पोस्टमध्ये ते नाव आहे का? पोस्टमध्ये काय लिहिलंय ते वाचायची अक्कल आहे की नाही तुम्हाला? अनैतिक संबंध लोकांकडे ठेवणारा त्याचं सगळं चित्रा वाघने काढलंय ना, असल्या माणसाला चपलेने बडवलं पाहिजे. संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलेनं मारलं पाहिजे. पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते की संजय राठोड सारख्या माणसाला जे चित्रा वाघने आरोप केले त्या आरोपानुसार संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलेने बडवलं पाहिजे, असं त्यांचं संभाषण झाल्याची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत आहे.